एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. अनेक दिग्गज उतरले मैदानात. आज अनेक उमेदवारांनी भरले अर्ज. नगरपालिका निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या दिवशी उच्चांकी प्रमाणात उमेदवारांनी अर्ज भरले. आज शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल झाले. यामध्ये प्रमुख उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरल्यामुळे व अर्ज भरण्यासाठी शक्ती प्रदर्शन केल्यामुळे विट्यात निवडणुकीचा माहोल तयार झाला. यावेळी शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी काजल संजय म्हेत्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. दोन वेळचे माजी नगराध्यक्ष व चार वेळचे माजी नगरसेवक नंदकुमार बाबूराव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी अर्ज भरला. त्यांनी शिवसेना पक्षातून आपला अर्ज भरला आहे. त्यानंतर कृष्णात आबा गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेना पक्षाच्या वतीने अर्ज भरला. त्याचवेळी प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपमधून माजी नगराध्यक्ष प्रतिभा वैभव पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे मोठी चुरस निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक 2 व 9 मधून शिवसेनेच्या वतीने महेश दाजी आनंदराव कदम यांनी अर्ज भरला, तर अमर चंद्रकांत चितळे यांनी शिवसेना पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 2, 9 व 10 या प्रभागांमध्ये अर्ज भरला. पाटील गटाचे सचिन तानाजी शितोळे यांनी भाजपकडून प्रभाग क्रमांक 10 साठी आपला उमेदवारी अर्ज भरला, तर फिरोज तांबोळी यांनी प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज भरला. प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना पक्षाकडून शीला अशोक लिपारे यांनी आज अर्ज भरला, तर प्राजक्ता श्रीधर जाधव यांनी प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेना पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मोठ्या शक्ती प्रदर्शनासह ॲडव्होकेट धर्मेश बबनराव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेना पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर प्रभाग क्रमांक 1 मधून वैभव तात्या म्हेत्रे यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून प्रगती भरत कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. श्रीमती उज्ज्वला राजकुमार पाटील यांनी प्रभाग 7 मधून शिवसेनेकडून अर्ज दाखल केला, तर अविनाश रमेश शितोळे यांनी प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. रुपाली अतुल कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेना पक्षाकडून अर्ज भरला, तर सिद्धराम अप्पा बुचडे यांनी प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेना पक्षाकडून अर्ज भरला.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आज लखन रामचंद्र ठोंबरे यांनी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 12 मधून सुरेश उर्फ बाळासाहेब मेटकरी यांनी भाजपतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच नेहा किशोर डोंबे यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून भाजपातर्फे अर्ज दाखल केला. हे सर्व उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांसह समर्थकांनी व नेते मंडळींनी नगरपालिका परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.